नमस्कार, इतिहास माझ्या मातीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करत आहे. तर आपल्याला इतिहास समजून घ्यायचा आहे, जो की आपला सामाजिक इतिहास आहे, आर्थिक इतिहास आहे, धार्मिक इतिहास आहे, आध्यात्मिक इतिहास आहे. असा पूर्ण इतिहास आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्यापैकीच एक गोष्ट की आध्यात्मिक विकास आणि धार्मिक विकास. तर भारतभूमी ही आध्यात्मिक भूमी म्हणून ओळखली जाते. तर त्या आध्यात्मिक भूमीमध्ये प्राचीन कालावधीपासून मंदिरांची स्थापना करण्यात आलेली आहे आणि मंदिरांची स्थापना करत असताना त्या मंदिराच्या मधून त्या पूर्वीच्या लोकांनी आपल्याला पुढच्या समाजासाठी, पुढच्या लोकांसाठी काहीतरी असे संदेश दिलेले पाहायला मिळतात. ते संदेश काय आहेत, मंदिरांची रचना कशी असते, मंदिरामधून काय अर्थ समजून घ्यायचा, याविषयी आपण आज पाहणार आहोत. आणि त्यासाठीच हा आपला प्रयत्न आहे की आपल्याला जर आपली सामाजिक इतिहास असेल, आपल्या भारतभूमीचा, महाराष्ट्राचा इतिहास असेल, तो समजून घ्यायचा असेल तर आपण आपले जे काय मूळ संकल्पना आहे, मूळ पाया आहे, म्हणजे आपले मंदिर आहेत, या मंदिरापासून आपण प्रथमतः सुरुवात करायला हवी. असं म्हटलं जातं की आपल्या भारतभूमीवरती आक्रमण खूप झालेले आहेत. 900 ते 1000 पासून ते एकूण 15 ऑगस्ट 1947 पर्यंत आपली भारतभूमी ही परकीयांच्या आक्रमण सहन करत होते. त्यापैकी आपण जर थोडासा मधला शिवकाळ सोडला, तो पण महाराष्ट्रासाठीच मर्यादित होता, तर त्याच्यामध्ये आक्रमणांची संख्या खूप झालेली आहे. आणि ह्या 1000 वर्षांपासूनची आक्रमण सहन करत हे आपले मंदिरं ताटमाने उभे आहेत, जे की आपल्याला आपल्या जे काय इतिहास आहे, आपलं जे काय धार्मिक संकल्पना आहेत, जगण्याच्या जे काय संकल्पना आहेत, ते आपल्याला समजून देत असतात. जर आपण आज आलेलो आहोत काशी विश्वेश्वर मंदिर, जे की देवादिदेव महादेव शंकर जे आहेत त्यांचे या ठिकाणी मंदिर आहे. त्यांची स्वयंभू असे पिंड आहे, त्यांचं लिंग आहे. आपण त्या मंदिराविषयी पूर्ण माहिती घेणार आहोत. जर आपण महादेवांच्या मंदिराचं दर्शन घ्यायला आलो तर त्या मंदिराच्या समोर आपल्याला त्यांचे वाहन नंदी आपल्याला आढळून येते. आता जर आपण ह्या नंदी महाराज पाहिले तर ह्या नंदी महाराजांना वरचा असणारा छत नाहीये. नंदी मंडप हा कदाचित पडला असेल किंवा काळाच्या ओघात पडला असेल किंवा पाडण्यात आला असेल, यापैकी काही सुद्धा एक शक्यता इथे असू शकते. आणि इथे जर पाहिलं आपण हे नंदीचं शिंग, तर मी जे म्हटलं की आक्रमणांच्या कालावधीमध्ये हे नंदीचं शिंग यावरती आक्रमण करून याचे मोडतोड करून हे तोडण्यात आलेले आहे. तरी सुद्धा हे नंदी महाराज अत्यंत चांगल्या अवस्थेत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. जर आपण त्यांचं रचना पाहिली तर हे पूर्ण एका संपूर्ण कातळामध्ये दगडामध्ये कोरलेले आपल्याला आढळून येतात. आणि याच्यावरची जर डिझाईन पाहिली आपण तर हे कडणी पाहतोय आपण, ही जी शृंखला पाहतोय आपण तर ती शृंखला आपल्याला नंदीच्या गळ्यामध्ये असणारी घंटा पाहायला मिळते. हे पहा, हे छोटे छोटे घंटा आहे, छोटे छोटे घंटा आणि हा मोठा घंटा या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आपण जर पाठीमाग पाहिलं इथं तर हे नंदीच्या अंगावरती आपल्याला झूल टाकलेली आपल्याला पाहायला मिळते आणि इथे त्या ठिकाणी आपल्याला गाठ दिलेली पाहायला मिळते. हे पहा, इथं आपण पाहू शकतो ही गाठ दिलेली आहे. म्हणजे इतकं अप्रतिम असं कोरीवकाम नक्षीकाम त्यापूर्वी करण्यात येत होतं. त्यानंतर आपण जर पुढे आलो तर या ठिकाणी आपल्याला काही पादुका मिळतात की या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की या ठिकाणी समाधी आहे कोणाची तरी. आणि जर मंदिर आपण पाहिली तर ह्या मंदिरांचा जीर्णोद्धार त्या त्या राजवटीमध्ये करण्यात आलेला आपल्याला आढळून येतोय. जसे की शिवकाळ असेल, त्याच्या अगोदरचा यादव काळ असेल, चालुक्य काळ असेल, सातवाहन काळ असेल, या या राजवटीमध्ये मंदिरं वेगवेगळी बांधण्यात आली. त्याचबरोबर त्या मंदिरांचा सुद्धा जीर्णोद्धार करण्यात आला. ठीक आहे, नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण आता मंदिरामध्ये जाऊन मंदिराचा गाभारा, अंतराळ आणि सभामंडप याच्यामध्ये काय काय आपल्याला संदेश दिला आहे. जो सभामंडप आहे त्या सभामंडपामध्ये आपल्याला रंगशिळा पाहायला मिळते, खांब असतात, त्याच्यानंतरनी त्या खांबांवरती डिझाईन असते आणि वरती छतावरती सुद्धा आपल्याला डिझाईन पाहायला मिळत असते. तर मंदिरात आत जाण्यासाठी आता हे दिसतंय आपण लाकडाचं दिसतंय हे, तर हे जीर्णोद्धार करून बनवलेलं आहे, जेणेकरून मंदिरामध्ये कोणीही जाऊ नये, सुरक्षित राहावे मंदिर. दार लावलं की मंदिर सुरक्षित राहावे, ह्या पद्धतीने हा मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे आता. तर ह्या मधून आपण प्रवेश करूया आतमध्ये.
आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे मंदिर पूर्ण दगडांमध्ये बांधलेलं आपल्याला आढळून येईल. आता जर आपण ह्या मंदिराचा हा भाग पाहिला तर हा पण पूर्ण एका दगडामध्ये घडवून तयार केलेला आहे. त्याचबरोबर हा सुद्धा भाग पाहिला तर एका दगडामध्ये घडवून तयार केलेला आहे. इथे पाहू शकतो आपण, ह्या दगडामधूनच हा थोडासा भाग बाहेर काढून त्याचा एक उभा असा खांब तयार केलेला आहे. इकडे जर आपण पाहिलं तर ही जी जागा आहे तर हवा आतमध्ये येण्यासाठी जी जागा असते ती जागा ठेवण्यात आलेली आहे इथं. आता पूर्वीच्या जे लोक असतील, पूर्वीचे लोक असतील ज्यांनी हे मंदिर निर्माण केली, धार्मिक संदेश देण्यासाठी निर्माण केली, त्याचबरोबर देव कोण आहे, देवाचं दर्शन कसं घ्यायचं याच्यासाठी निर्माण केली. तर ते निर्माण करत असताना हा जो सभामंडप आहे, हा सभामंडप हा जो आहे सभामंडप हा आपण जर पाहिलं तर 16 खांबावरती उभा आहे. जर 16 खांब पाहिले आपण तर हे 1, 2, 3 आणि 4 असे 4 लाईन आहेत. 4 आणि आडव्या 4 आणि उभ्या 4. हे 1, ही 2, 3 आणि 4 असं 4 आणि 4 16 खांबांवरती हा सभामंडप उभा आहे. त्याचबरोबर जर आपण इकडे पाहिलं तर हे असे बीम, हे जर बीम पाहिले आपण जर पहा, हे पूर्ण दगडामध्ये निर्माण केलेले बीम आहे. हे पहा, हे बीम आहे पूर्ण दगडामध्ये आणि या वरच्या बीमला, वरच्या बीमच्या वर छत निर्माण केलं आहे. छत सुद्धा पूर्ण दगडात निर्माण केलं आहे आणि हा छत ज्याच्यावरती उभा आहे ते खांब आहे आणि त्या खांबांवरती वेगवेगळी नक्षीकाम केलेली आपल्याला पाहायला मिळते. जर हा समोर मंदिरामध्ये, मंदिराच्या सभागृहामध्ये जो चौकोन दिसतोय हा, त्या चौकोनला आपण रंगलीला रंगशिळा म्हणतो आपण त्याला, की ज्याच्या वरती उभा राहून पूर्वीच्या काळामध्ये आपली जी कला सादरीकरण होत होते देवाकडे तोंड करून, तिला रंगशिळा असं म्हटलं जातं. मग गायन असेल, वादन असेल, नृत्य असेल, अशा वेगवेगळ्या 64 कला आहेत का नाही, ज्या त्या कला त्यावेळेची लोक देवासमोर उभं राहून सादर करत असते. ही आहे रंगशिळा.
त्यानंतरनी जर आपण ह्या मंदिराचे आता खांब जे आहेत, मंदिराचे खांब, सभा मंडपामध्ये जे मंदिराचे खांब असतात ते खांब त्या त्या वेळेचं सामाजिक जीवन काय आहे याच्यावरती आधारित नक्षीकाम त्या खांबावरती केलेली असते आणि त्याला वेगवेगळी डिझाईन केलेली असते. आता काय झालंय, कालांतराने हे मंदिर याच्यावरती भराव टाकून मंदिर वरती उचलण्यात आलेले आहे, त्यामुळे काही खांब हे खाली गेलेले आपल्याला आढळून येतील. पहा, जर आपण हे खांब पाहायचं ठरवलं किंवा पाहायला गेलो तर हा पूर्ण एकाच दगडामध्ये हा खांब तयार केलेला आपल्याला आढळून येईल. एकच अखंड दगड आहे. पहा, या ठिकाणी ही जी आहे ती चौकोनी बाजू आहे खालची. त्याच्यानंतर हा जो आहे बेस आहे, त्या बेसला सुद्धा पहा इथं वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन करण्यात आलेली आहे. हे पहा, इथे ही डिझाईन केली अशी, मध्ये मध्ये मधला इथला दगड आहे का नाही काढून काढून ठेवलाय, ते बाहेर आणलंय, परत ते वरती केलंय आणि हे परत आणखीन हे करून आतमध्ये घेऊन हा चौकोनी भाग निर्माण केलाय. त्याचबरोबर त्याच्यावरती हे असं षटकोनी भाग निर्माण केलेला आहे. त्याच्यानंतर वरती चकत्या आहेत, ही एक छोटी चकती आहे, हा पूर्ण षटकोनी भाग आहे, ही पूर्ण चकती आहे, हा षटकोनी भाग आहे आणि हा परत असा एक चौकोनी साधारणपणे 1 फुटाचा पुन्हा एकदा खांब तयार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जर वरती पाहिलं आपण, इथे सुद्धा षटकोनी भाग आहे. हा एक पूर्ण डिझाईन करून केलेला भाग आहे, ही चकती आहे आणि शेवटी हा खांब आणि तुमचा बीम ह्याला जोडण्यासाठी जी डिझाईन केलेली आहे ती आपण ही डिझाईन पाहतोय. पाहिजे अशी डिझाईन आहे, ही डिझाईन केली ह्या बीमसाठी केली, इकडची डिझाईन केली ह्या बीमसाठी केली, अशा चारी बाजूनी आपल्याला डिझाईन केलेल्या आढळून येतात. आता त्याचबरोबर ह्या खांबांवरती त्या त्या वेळेचे सामाजिक जीवनाचं आपल्याला दर्शन घडत असतं. हे पहा, या ठिकाणी पहा, अतिशय दगडांमध्ये हत्ती कोरलेले आपल्याला आढळून येतात. आता या ठिकाणी कलर दिल्यामुळे आपल्याला त्याचं जे काय आहे का नाही स्ट्रक्चर नीट पाहता येत नाही. मात्र हे आपण हत्ती पाहतोय, हत्तीच्या अंगावरती झूल टाकली पाहिजे, हत्तीच्या अंगावरती झूल टाकली. त्याचबरोबर हत्तींमध्ये इथं आपल्याला हत्तीचं नक्षीकाम केलेलं आढळून येतंय. त्याचबरोबर जर आपण खाली पाहिलं इथं तर इथं एक महिला आहे, त्यांचं नृत्य दाखवलेलं आहे इथं. त्याचबरोबर या ठिकाणी या साईडला दोन योद्धे आहेत, ते दोन योद्धे आपापसामध्ये लढाई करत आहेत हे असं दाखवलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा काही फुलं दाखवले आहेत, पाहिजे इथे फुलं दाखवले.
इथे बाप असं डिझाईन दगडामध्ये केलंय, हे विशेष आहे. त्याचबरोबर इकडे जर पाहिलं आपण हे पहा, हे अतिशय सुंदर अशी नक्षीकाम, फुलांची नक्षीकाम आपल्याला केलेली आढळून येईल इथं. ठीक आहे. त्याचबरोबर इथे जर पाहिलं आपण ह्या खांबावरती हे महावीरांचं आपल्याला या ठिकाणी नक्षीकाम केलेलं आढळून येईल महावीर त्यावेळेचे. त्याचबरोबर इकडे जर पाहिलं आपण, इकडे सुद्धा पहा, इकडे जर पाहिलं आपण महावीरांचं नक्षीकाम आपल्याला केलेलं आढळून येईल. इकडे जर पाहिलं आपण तर हे पहा, इकडं मोराची डिझाईन आहे. ठीक आहे. अतिशय सुंदर असे नक्षीकाम त्यावेळेस आपल्याला केलेले आढळून येतात. आता जर आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये सभामंडपामध्ये आलो तर आपल्याला छोटे छोटे आपल्याला इथं मंदिरं पाहायला मिळतात की जेणेकरून त्या मंदिरामध्ये सुद्धा, छोट्या छोट्या मंदिरामध्ये सुद्धा आपण देवाची स्थापना करत असतो. तर इकडे आलो आपण तर हे पहा, इथे पण एक छोटं मंदिर बनवलेलं आहे. त्या मंदिरामध्ये देवाची स्थापना केलेली आपल्याला आढळून येईल. त्याचबरोबर ह्या साईडला सुद्धा एक छोटं मंदिर आहे, इथे पण देवाची स्थापना आपल्याला केलेली आढळून येईल. आता हा जो भाग आहे मंदिराचा, ह्या भागाला आपण सभामंडप म्हणत असतो. वरती जर पाहिलं आपण छताकडे तर इथे सुद्धा आपल्याला डिझाईन केलेली आढळून येते. पहा, आतमध्ये चौकोन आहे, त्याच्यानंतर बाहेर एक चौकोन केलाय आणि त्याच्यानंतर बाहेर एक चौकोन केलाय. असे तीन टप्प्यामध्ये डिझाईन करून हा वरचा छत निर्माण केलेला आढळून येईल. आणि आपण आता सभामंडपामधून अंतराळामध्ये येऊया. अंतराळामध्ये जाण्यासाठी सुद्धा हे असे दोन खांब आपल्याला निर्माण केलेले आढळून येतात. याच्यावरती सुद्धा डिझाईन केलेली आहे, खूप छानपैकी डिझाईन केलेली आहे. पहा, तेव्हा नक्षी काढले तिथे सुद्धा असे वेलाचे नक्षी इथे, वेलाचे नक्षी हा षटकोन आहे. हा परत इथं शृंखला केली पाहिजे, मळ्यांची शृंखला केली आहे. इथे सुद्धा पिरामिड टाईप बनवलेला आहे हे आत बाहेर. त्याच्यानंतर हे भाग हे असे वेगवेगळे डिझाईन केलेले आहे. ठीक आहे. आणि हा वरचा भाग त्याचा. आलो आपण आता अंतराळामध्ये येऊया. अंतराळामध्ये आल्यानंतर मी अंतराळ म्हणजे काय की सभागृह आणि मंदिराचा गाभारा यांना जोडणारा जो भाग असतो तो अंतराळ म्हणून आपण त्याला संबोधतो मंदिराच्या भाषेमध्ये. अंतराळाच्या वरती सुद्धा पहा एकदम फुलांची डिझाईन केलेली आपल्याला आढळून येईल. त्याचबरोबर द्वारशाखा, आपण याला द्वारशाखा म्हणत असतो. गाभाऱ्याच्या बाहेर जे द्वार असतं त्या द्वारला द्वारशाखा आपण संबोधतो. इथे जर पाहिलं आपण ही द्वारशाखा आहे, ही एक द्वारशाखा आहे. त्याच्यानंतर ही आतमधली एक द्वारशाखा आहे. अशा दोन द्वारशाखा आपल्याला पाहायला मिळतात. तर द्वाररक्षक म्हणजे काय की आतमध्ये कोणत्या देवाची स्थापना केलेली आहे त्यावरून बाहेर द्वाररक्षक ठरलेले असतात. जर इथे हे द्वाररक्षक आहे, त्यांच्या हातामध्ये हे डमरू आहे. डमरू म्हणजे हे द्वारपाल आहेत का? द्वारपाल, हे द्वारपाल शंकराचेच असणार आहेत. म्हणजे आतमध्ये जे दैवत असेल ते शंकरच असतील, महादेवच असतील, म्हणजे ह्यांच्या हातात डमरू आहे म्हणून म्हणतोय आपण. त्यानंतर इथे ललाटबिंब असते. द्वारशाखीवरती ललाटबिंब, ललाटबिंब, ललाटबिंब गणरायाचं ललाटबिंब असतंय पा. जे गणराय असतात त्यांचं ललाटबिंब असतं. द्वारशाखा. त्याचबरोबर इथे कीर्तिमुख आहे, ते पायरी बनवल्यामुळे बुजून गेले पाहिजे. कीर्तिमुख आहे. या ठिकाणी सुद्धा फुले आहेत बघा तुम्ही. इथे दोन फुलं आहेत, इकडे पण दोन फुलं आहेत. ठीक आहे, आपण आता आतमध्ये येऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आतमध्ये येऊन आपण शंकराच्या पुढे नतमस्तक होऊया. महादेवांच्या स्वयंभू पिंडीमध्ये नतमस्तक होऊया. आता हा जो भाग असतो तो मूळ गाभारा असतो, मंदिरातला मूळ गाभारा. या ठिकाणी देवाची प्राणप्रतिष्ठा केलेली असते. हा जो गाभारा पाहिला आपण, हा सुद्धा चार खांबांवरती उभा आहे. हा एक खांब आहे, इकडे दोन, तो तीन आणि हा चार. आता वरती हे पहा, वरती जर पाहिलं आपण तर छतावरती तसंच डिझाईन केलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि ह्याचं वैशिष्ट्य काय की ह्या खांबावरती आपल्याला कुठल्याही प्रकारचं नक्षीकाम केलेलं आढळून येत नाही. आणि गाभारा जर पाहिला आपण पूर्वीच्या काळी तर काळोखात असायचा गाभारा. ठीक आहे, गाभाऱ्यात काय असतं? काळोख असतं. आपण बाहेर येऊया, दर्शन घेऊन आपण बाहेर येऊया. पण आता दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेरचा जो भाग आहे तो पाहूया आणि समजून घेऊया काय आहे तो भाग बाहेरचा. या बाहेर मंदिराच्या समोर जर पाहिलं आपण तर ह्या अशा आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या वेगवेगळे आपल्याला देवतांचे शिल्प पाहायला मिळतात. जे की हे शिल्प आहे खंडोबाचं शिल्प आहे हे. ह्या विरगळ आहेत, त्याचबरोबर ह्या देवींचं शिल्प आहे हे. त्याच्या पाय सुद्धा पाया पडूया आपण. मंदिराचा बाहेरचा भाग पाहिला तर बाहेर सुद्धा आपल्याला डिझाईन मिळतात, फुलं मिळतात आपल्याला पाहायला बाहेर सुद्धा. हे पहा इथं इथे इथे सुद्धा नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. नक्षीकाम आहे पूर्ण मंदिराच्या बाजूने नक्षीकाम केलेलं आपल्याला आढळून येईल. आणि जर आपण शिखर पाहिलं मंदिराचं, तर मंदिराचं शिखर उंच नाही जास्त, कारण की आक्रमणांपासून बचाव होण्यासाठी कदाचित हे अशा प्रकारचं शिखर केलेलं आपल्याला आढळून येईल. हा मंदिराचा पाठीमागचा भाग आहे. हे मंदिर बुजलंय खूप. याच्या खाली सुद्धा अजून जर खोदलं तर ह्याच्या खाली सुद्धा आपल्याला कमीत कमी कमरे इतकं खोल आपल्याला मंदिर लागेल, कारण की इतक्या जवळ नसतं हे कधीच. या इकडं आणि शेजारी शनी मंदिर आहे. शनी मंदिर सुद्धा आता जीर्णोद्धार करून नवीन त्याचं बांधकाम करून शनी मंदिर निर्माण केलेलं आहे. त्याचं सुद्धा आपण दर्शन घेऊया. तेव्हा शनी मंदिराचा हा जो भाग पाहिला आपण, तर हा सभामंडप आहे आणि आपण त्याच्या आतमध्ये जाऊन गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊया. ओम शनिदेवाय नमः. ओम शनिदेवाय नमः. ओम शनिदेव. मंदिराचं दर्शन, शनी महाराजांचं दर्शन घेऊन आपण बाहेर येऊया. हे पहा, इथे सुद्धा हा बराच भाग भर टाकली याच्यावरती, म्हणून वरती उचललाय बा. हे बघा, इथं सुद्धा डिझाईन म्हणजे पूर्ण मंदिराच्या भोवताली डिझाईन आहे. आणि इथला परिसर अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या परिसरामध्ये झाडांची संख्या खूप आहे. त्याचबरोबर पूर्वी या ठिकाणी विहीर होती. पहा, ही समोर जी पाहतोय आपण ती विहीर होती. असं म्हणतात की या विहिरीमध्ये हत्ती पाणी प्यायला येत होते. त्याला एक शेजारून एक रोड होता, तो आता कालांतराने बुजवण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण ह्या मंदिराचे विषयी माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.